नमस्कार मित्रांनो, मी शीतल तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आज आपण बघा वाटाण्याचा दुसरा तोडा करणार आहोत. तर वाटाण्यासोबत इथं श्रावणी घेवडा, चवळी, मूग हा पण लावलेला आहे. श्रावणी घो घेवडाचे पण तोडणी करायची आहे, ते पण पकायला लागलेले आहे शेंगा. तर चला तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणी, हा घेवडा, श्रावणी घेवडा, चवळी चवळी आताशे शेंगा लागलेल्या आहेत, त्या पूर्णपणे भरलेल्या नाही आहेत. कुठे कुठे चवळीला पांढऱ्या फुलं पण ला लागलेले आहेत. अकय श्रावणी घेवडा, अकय शेंगा, चवळी. एका हप्त्यामध्ये चवळी पूर्णपणे भरेल, भाजीसाठी तयार होईल. काही मुगाच्या शेंगा, धना पण आलेला आहे बघा. हा देशी धना आहे, चटणीसाठी टाकलेला उतवडा धन्याचा. हा बघा मूग, मुगाचा पूर्णपणे सारा कडवर टाकलेला आहे. बघा इकडचा निसर्ग, डोंगर, डोंगरावर अर्ध ऊन आणि अर्धी सावली आहे, त्याच्यामुळे डोंगर खूप छान दिसतोय. आणि डोंगरावर पवनचक्क्या, पवनचक्क्या बघा किती आहेत. इथे प्रत्येक डोंगरावर पवनचक्क्या बसवलेल्या आहेत. मोर ओरडतात बघा इकडचे. इकडे आमच्या इकडे मोराची संख्या भरपूर आहे. वावराच्या कडेने बघा किती मोठमोठी झाडं आहेत, त्याच्यामुळे वानर खूप ताप देतात. पटकन ते झाडावरून खाली उतरत नाहीत. दिवसभर वाटाण्याची राखण करावी लागते. हे शिंदीचे झाड आहे बघा, त्याला ती खारगीगत बारीक बारीक शिंदे येतात, त्याचं झाड आहे हे.
बघा मित्रांनो, बायका तोडायला आलेल्या आहेत वावरात. त्याच्या अगोदर आमचं एक एक साऱ्या बघा लागलेल्या आहेत तोडून. एवढी शेंग तुटली एका साऱ्याला.
नाही ना, कोण निवडायचं?
हम्म. बघा ह्या शेंगा टवटवीत आणि फुगीर. चला आता दुसऱ्या पाताला जाऊया. बायकांनी पाता धरल्या ते, आपण बी जाऊया.
जेवला का?
तिकडे ये बाई.
एकच राहिलाय, तीन दगडापर्यंत नेल्या ते. दादाचा पावटा आहे या.
त्यात अगं सकाळी तीन वाजल्या झोपायला, आंघोळ पांघोळ करून दोन वाजेपर्यंत कडक पाळ, तिथनं मग पाणी तापायचं ना, आंघोळ नाश्ता, उपाशी कशी झोपवायची?
हो. नाही नाही.
त्यामुळे मला सकाळ सात ते आठच वाजले त्या दीड वाजेपर्यंत होतं.
किती वाजेपर्यंत गिराण होतो?
पण नवरा तिचा म्हणला गे
मी किती वाजता, मी पावणे दोनला उठले का कितीला उठले मी बघितलं या.
मग दीडलाच उठली चिंत.
काय माहिती पण मी बघ-
पण आबा बिबा असं चक केलेलं बरं का, ढग बीक एक सुद्धा राव.
नव्हतं डाग चकाचक होतं. परत पहिल्यांदा ग- चंद्राला लागलं तेव्हा मी बघितलं, लागलेलं होतं दहा वाजता,
दहाला लागायचं होतं का?
दहाच्या अकरा साडे दहाच्या पुढं.
नऊ वाज
सकाळी राहिल्या वाईट म्हणलं आठ पंधरा दिवस त्यांना जपली का नाही?
त्यालाच दिलंय का
नाही, टपऱ्याचं खोका
हा
मोठं तरी आहे का बाया, नाही तर गुद मारते ही.
गुण मारते ते एवढं एवढं.
एवढं एवढं आहे.
हो, ह्या ह्या असल्या ह्या लबरी चपल्या ऊस येतं एवढं, अर्धा फूट उंची येतं ते.
मोठी पण बरोबर ते आता बसते ती. माझं जेव्हा होईल तेव्हाच तोंड कशी वर काढून बघते. वरण उघडत ठेवते. वर उघडत त्याचं असं एवढं कापलंय बघ, त्यात वरती टोपान उघड.
चालते ना तुम्हाला द्यायला.
दिलं ते सांगाय नव्हतं यायला मला. म्हणलं अहो माणसं म्हणलं असू दे बापू, कशाला मागायचं या
हा वाजता चालते
यावं गेलं पैसे खर्चून. म्हणलं म्हणलं जाऊ दे बाबा, आम्ही मागाय आलो का
साडेपाच पैसे देत आणून पण लई किचकिच कामाला गेले. पैशात तवा कशी ना दहा वर्षांनी
करून काय होईल तेवढंच काम होणार का किचकिच करून
तोंड बंद तोंड बंद नसतं, त्यामुळे बिचारतं माणूस.
माणूस मनानच करत काम आणि त्याला हुलं नावरा आपल्या माणसाला कशाला का म्हणायला मनानच करत.
नाही नाही आमचं सुद्धा नाही बिचारा म्हणत हं. कसा बी असू
आणि आपल्यात कोण बी बायका कमी पडतच नाही त्या कामाला. आणि काय त्यांना उरका नवरा म्हणायचं.
धर्मा बापू तोंड चालत असत. म्हणून तर आणखी पाठवत नाही त्यांना.
काल चष्मा पडला होता दिवसभर माझ्याच पाठच पडला, दिलाच नाही. हा? अं, दुपारनं म्हणतं चार वाजता म्हणतंय ते चष्मा माझा पड.
तर मैत्रिणींनो बघा, शेंगा तोडायचं सरासरी उरकत आलेला आहे. हा बघा पाऊस, पाऊस कसा आलेला आहे. ढग आभाळ काळं मिट्ट झालंय. तर मैत्रिणींनो आपला वाटाणा तोडून झालेला आहे. दुपारचाच वाटाणा तोडून झाला आहे. दुपारपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. तर बघा आमच्या पायांची सामानांची काय हालत झाली बघा. हे पाय पूर्ण चिखलाने भरलेले आहेत. एवढा चांगला मोठा पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो आमचं जेवण हे दुपारचं पावसातच कागदाखाली बसून आम्ही केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ बनवता आला नाही पाऊस चालू असल्यामुळे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.